नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज मेसच्या मुलींच्या ताटांना मस्त अशी लग्नाच्या पंक्तीमध्ये भेटणारी मिक्स भाजी बनवायची आहे. तर मंडळी, ही माझ्या पद्धतीने मी बनवणार आहे, एकदम सोप्या आणि सिंपल पद्धतीने, कमी तामझाम करता. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चला फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी घेतलेला आहे फ्लावर, बटाटा आणि मटर. ह्यो हिरवा मटर आहे, मी सोलून घेतलेला आहे. पाव किलो मटर घेतलेला आहे, फ्लावर अर्धा किलो घेतलेली आहे आणि एक मोठ्या साईजचा बटाटा साली काढून कट करून घेतलेला आहे. आता ही फ्लावर बटाटा हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. फ्लावर मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण की त्याच्यामध्ये आळी वगैरे काही असू शकते. म्हणून फ्लावरचं जे कांदा आहे तो व्यवस्थित मिठाच्या पाण्यामध्ये पहिलं भिजत ठेवायचा, नंतर ते कट करून कोमट पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता इथे बघा, मी कढई ठेवलेली आहे. आता हे सर्व भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत चांगल्या व्यवस्थित. अशी फ्लावर धुवून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये किडे वगैरे असतात. तर बटाटा पण त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि जो मटर आहे तो पण त्याच्यामध्ये टाकून घेतला. आता हे आपल्याला भाज्या शिजून घ्यायच्या. तर त्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि मस्त अशी ही भाज्या वाफळून घ्यायच्यात आपल्याला. मिक्स करून झाकण देऊन चांगल्या स्लो गॅसवरती ह्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आता झाकण देऊन भाजी शिजते तोपर्यंत आपण वाटण बघूया. तर इथे बघा, मी घेतलेला आहे पिकलेला टमाटर 2, परत एक अद्रकचा तुकडा, एक कांदा लसूण आणि उभा चिरून एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व सेपरेट सेपरेट आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथं मसाला मी फिरून घेतला आहे मिक्सरला. आता इथे बघा, मी जे आपण शिजत घातलेलं होतं मटर, बटाटा आणि वाटाणा, ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून हे साईडला ठेवून देऊया. आणि आता आपण गॅसवरती इकडे कढई ठेवलेली आहे एक, आणि त्यामध्ये मोठे चमचे 4 तेल घेतलेलं आहे मी. म्हणजे पोहे खायचे चमचे आहेत ना, हे 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम करून त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर लगेच आपल्याला एक चमचाभर जिरं टाकायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की त्याच्यामध्ये लगेच आपल्याला तमालपत्र टाकायचे 2-3 आणि हे सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचं चांगलं. म्हणजे तमालपत्राचा फ्लेवर उतरला पाहिजे तेलामध्ये, इथपर्यंत परतून घ्यायचं चांगलं. नंतर त्यामध्ये ही कांद्याची प्युरी करून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. वाटण फक्त आहे ना, जे आपण मिक्सरला फिरवणार आहे ते सेपरेट सेपरेट फिरून घ्यायचं, एक साथ फिरवायचं नाही आहे मिक्सरला. आता ही जी प्युरी कांद्याची चांगली गुलाबी रंगा येऊपर्यंत परतून घेतली. आता हे जे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली होती मी सेपरेट, ती पण याच्यामध्ये टाकून घेतली आणि चांगली व्यवस्थित हे परतून घ्यायचं. तर मंडळी, हो मसाला एकदम खमंग असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर एक चमचा मी घरगुती मसाला टाकला आहे, एक चमचा धना पावडर टाकली, 1 चमचा गरम मसाला टाकला आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आणि अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर नक्की टाका, म्हणजे कलर चांगला भाजीला येतो आपल्या. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असे स्लो गॅसवरती चांगले खमंग असे परतून घ्यायचे आहे. मसाला जर तुम्ही चांगला परतून घेतला तर भाजीला टेस्ट दुप्पट तिप्पट वाढते, म्हणून स्लो गॅसवरती चांगला मसाला परतून घ्यायचा. आता मसाला चांगला तेल सेपरेट होईपर्यंत परतून घेतल्यानंतर त्यामध्ये टमाटरची प्युरी टाकायची आहे. आता ही टमाटरची प्युरी ना पिकलेले टमाटर घ्यायचे चांगले, म्हणजे भाजीला कलर चांगला येतो. पिकलेल्या टमाटरची प्युरी मी याच्यामध्ये टाकून मस्त असं परतून घ्यायचं. परत आपल्याला स्लो गॅस ठेवून, गॅस मात्र स्लो ठेवायचा नाही तर मसाला खाली लागू शकतो, मग टेस्ट आपली भाजीची खराब होऊ शकते. तर मस्त असं तेल सेपरेट होऊपर्यंत बघू शकता आपण मसाला चांगला खमंग असा परतून घेतलेला आहे मंडळी. तर आता गॅस मात्र स्लो ठेवलेला आहे इथं मी. तर परत एकदा व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता जे आपण फ्लावर, बटाटा आणि वाटाणा शिजून घेतलेला होता तो याच्यामध्ये आपल्याला पाण्यासोबत टाकायचा आहे. तर मी तुम्हाला पहिलं सांगितलं होतं, फ्लावर जी आहे ती आपल्याला व्यवस्थित मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची आहे चांगली कोमट पाण्याने. पहिल्यांदा थोडंसं कोमट पाण्यामध्ये तो गड्डा तसाच ठेवून द्यायचा मिठाच्या पाण्यामध्ये. जर काही कीड वगैरे असेल ती व्यवस्थित निघून जाते. कारण की आपण जे हे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये बॉईल केलेलं पाणी आहे ना, जे मटर, बटाटा आणि फ्लावर, ते पाणी तसंच भाजीमध्ये ओतायचं आहे. त्या पाण्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतं, तर ते असं टाकायचं नाही. म्हणूनच पहिलं आपण जे फ्लावर आणि ते आहे सर्व भाज्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या. आता त्याच्यामध्ये थोडंसं मी अद्रक लसूणची पेस्ट केली होती मिक्सरमध्ये, ते थोडंसं धुवून टाकलेलं आहे. गरम पाणी वापरायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी उकळी काढून घ्यायची. तर मंडळी, ही मटर, बटाटा आणि फ्लावरची भाजी एवढी टेस्टी तयार झाली होती ना, जशी लग्नाच्या पंक्तीमध्ये भेटते त्यापेक्षाही चांगली झालेली आहे. अजून टेस्ट वाढवण्यासाठी मी इथे घरगुती गरम मसाला तयार केलेला आहे, तो 1 चमचाभर नंतर शेवटला टाकायचा आहे. ज्यावेळेस तुमची भाजी उकळून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये गरम मसाला 1 चमचाभर टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आता इथं भाजी आपली तयारच झालेली आहे, तर मी लगेच 1.5 चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून मस्त असं मिक्स करून घ्यायचं. नंतर हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, म्हणजे मग व्यवस्थित कोथिंबीरनी आपल्या भाजीला चांगली टेस्ट येते. फ्लावर, बटाटा, वाटाणा आपला इथं तयार झालेला आहे. मंडळी, तुम्हाला ही लग्नातल्या पंक्तीतली फ्लावर बटाट्याची भाजी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.